दरम्यान दिल्ली वारीवरून रोहित पवार आणि अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर जोरदार टोलेबाजी केली आहे. दिल्लीमध्ये अजित पवारांचा शब्दच चालत नाही अशी टीका रोहित पवारांनी केली. तर आधी निर्णय स्वातंत्र्य असलेल्यांवर आता सातत्यानं दिल्लीवारी करण्याची वेळ आली आहे असा टोला अमोल कोल्हेंनी अजित पवारांना लगावला आहे.
हे प्रमुख झाले आणि जेव्हा तिथं वाटाघाटी करायची वेळ येते, आपला शब्दच चालत नाही, हे आता दिल्लीला दिसायला लागले. चार चार वेळा जावं लागतंय, बसावं लागतंय. आधी तिकीट तर आणा तुम्ही, 10 तिकीट तुम्ही जे पूर्वी सांगितली होती, नंतर तुम्ही म्हणता नंतर बोला काय करायचं. 9.90 आता बघा 3 म्हणजे पुढं आमदारकीला तर 20 वरच येत आहेत ते. म्हणून तर सांगतो 22 लोक आमच्याकडे परत येतील आणि 12 लोक बीजेपीमध्ये जातील.
सातत्यानं दिल्ली दरबारी वाऱ्या करावं लागणं हा महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठं नेला जातोय याचं हे द्योतक आहे. कारण ज्यांना एकेकाळी स्वतः निर्णय ठामपणे घेण्याचे अधिकार होते, आज इतक्या मोठ्या नेत्यावर जर दिल्लीच्या मिनतवाऱ्या करण्याची वेळ येत असेल तर हे महाराष्ट्राच्या कोणत्याही मराठी माणसाला हे नक्की स्वाभिमानाला दुखावणार आहे.